नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मकरसंक्रांत स्पेशल मी tilache ladoo करून दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया. त्याआधी आपणास मकरसंक्रांत व भोगीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. चला तर मग पाहूया. हे बघा, आपल्याला संक्रांत स्पेशल tilache ladoo करायचे आहेत. त्यासाठी मी हे गूळ घेतलेलं आहे आणि हे तीळ घेतलेले आहे. तीळ पाव किलो घेतलेले आहे आणि गूळ थोडंसं ह्याच्यापेक्षा जास्त घेतलेलं आहे, कारण आपण शेंगदाणे वापरणार आहे म्हणून. जर शेंगदाणे नाही वापरले आहे तर, तर जेवढं ग-, तीळ तेवढं गूळ घेऊ शकतो, पण थोडे शेंगदाणे घालणार आहे म्हणून गूळ थोडंसं पाव किलोपेक्षा जास्त घेतलेलं आहे. वेलची पावडर लागणार आहे आणि तूप लागणार आहे. तर आपण पहिले हे तीळ भाजायला घेऊया. हे बघा, आता आपण प्रथम हे तीळ भाजून घेऊया. तीळ थोडासा कलर बदलला पाहिजे, तांबूस कलर आला पाहिजे. आता हे मी भाजून घेते. थोडेसे तांबूस कलर आले पाहिजे तसे मी हे भाजून घेते तीळ. हे बघा, असे हे थोडे भाजत आले, तरी पण अजून त्याचा आपण थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घेऊया. म्हणजे स्लो आणि फास्टच्या मध्ये करून मी हे भाजून घेते. पूर्ण फास्ट आणि पूर्ण स्लो पण नाही ठेवायचा. तर हे मी पूर्ण भाजून घेते. हे बघा, तीळ व्यवस्थित भाजले गेले, तिळाचा कलर पण बदलला. आता हा मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. आणि जे आपण गूळ वितळायला घेऊया. आता तीळ आणि शेंगदाणे आपण हे एकत्र करून ठेवायचे आणि मग गुळाच्या पाकात घालून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. छान भाजले गेले. असे भाजले गेले ना का लाडू छान लागतात, मस्त असे खरपूस लाडू लागतात. आता हे मी काढून घेते. हे बघा, तीळ काढून घेतले. तसेच आपल्याला ह्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे काय माहिती आहे, लाडवाला थोडी चकाकी येते. आता हे तूप थोडा वितळू देऊया. हे बघा, आता आपण ह्यामध्ये हा गूळ घालून घेऊया. हा चिकीचा गूळ आहे, चिकट आहे बघा, अगदी चिकट आहे. हा गूळ वितळू देऊया ह्यामध्ये. हे बघा, गूळ वितळेपर्यंत थोडी आग मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि मग पूर्ण गूळ वितळला का एकदम मंद गॅस करून थोडंसं ते आपण गुळाचा आपला एक तारी पाक होतोय ते करून घ्यायचा. आता हा मी गूळ वितळू देते पूर्ण. हे बघा, तीळ गूळ हा सगळं आपल्या तब्येतीसाठी खूप चांगला असतो. गुळाचे पदार्थ हे प्र-, प्रत्येक वेळा आपल्या जेवणात असतातच आणि तिळाचे पदार्थ पण आपण खावेत. फक्त असं काही नाही की, अ, हिवाळा आला म्हणून खाल्ले पाहिजे असं नाही. ज्यांना गरमीचा जास्त त्रास असेल त्यांनी नाही खाल्ले तरी चालतं.
थंडीमध्ये हा पदार्थ जास्त खाल्ला जातो तिळाचा. आता हे आपण गूळ असं व्यवस्थित वितळू देऊया. हे बघा, आपण हे मंद आगेवरती आता करून घेतोय. आता यामध्ये ही वेलची पावडर घालून घेऊया आणि सर्व एकजीव करून घेऊया. आता आपला पाक व्यवस्थित झालाय काय आपण बघूया. हे बघा, आपला पाक हा व्यवस्थित झालाय आणि बशीला पण असा चिकटतोय बघा, असा असा पाक झाला पाहिजे. आता आपण तीळ घालून घेऊया ह्यामध्ये. आता हे बघा, मी तीळ आणि शेंगदाणे एकत्र, हे बघा, तीळ शेंगदाणे एकत्र केले का घालायला बरं पडतं. आता आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. आता हे मी परतून घेते व्यवस्थित असं. हे बघा, छान असं मी आता हे परतून घेतलंय. गॅस बंद केलाय. आता आपण लाडू वळायला घेऊया. बघा, आता हे पाणी तापत ठेवलंय, त्यावर मी ही कढई ठेवून देते, कारण ना लाडवाचा पाक मग ना तो घट्ट होत नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे करते. आता आपण हे ताटाला तूप लावून घेतले, आता यामध्ये काढून घेऊया. हे बघा, यामध्ये काढून घेते आणि थोडासा हाताला तूप लावते. तुम्ही पाणी पण लावू शकता, पण मी तूप लावून घेते. लाडू करताना आपण हे बघा असं काढून ठेवायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. हे बघा, असं थोडासा तुपाचा हात लावला ना काय अगदी थोडंसं गरम लागतं, जास्त नाही लागत. हे बघा, अशा प्रकारे हे लाडू घे करून घ्यायचे. खाली ताटाला तूप लागलं ना तर त्याच्यामुळे थोडा चिटकत नाही लाडू. हे बघा, आणि हे असं पाणी खाली ठेवलं ना तर आपल्याला वारंवार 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 असं आपल्याला गरम करायला लागत नाही आणि तो पाक घट्ट होत नाही. जर आपण असं नाही केलं ना तर आपण पाक आपला क करपट राहणार तो नंतर घट्ट झालं तर. हे बघा, याचे असे लाडू करून घ्यायचे. दाखवते अजून. हे बघा, असा हा पाक घट्ट होत राहतो ना, आपण खाली ठेवलं तर ह्यामध्ये राहिलं ना तर तो घट्ट नाही राहत, व्यवस्थित राहतो. मग थोडं थोडं असं ताटात काढून घ्यायचं, असे लाडू करून घ्यायचे.
दोघं तिघे जण असले की लाडू पटकन होतात. एकटं असलं तर आपण पाव किलोचे लाडू एकटा करू शकतो. हे बघा मस्त लाडू होतात. चिकीचा गूळ घेतल्यामुळे लाडू व्यवस्थित घडक घडक होतात आणि जर आपण रेग्युलर घरगुती गूळ घेतला तर लाडू खुसखुशीत होतात, छान होतात. ज्यांना दाताला दाताचे प्रॉब्लेम असतील काय असेल अशांसाठी तसे लाडू तुम्ही करू शकता. आता हे बघा, हे अशा प्रकारे मी आता हे लाडू करून घेते. हे बघा, तुम्हाला किती छोटी साईज हवी मोठी साईज हवी त्यानुसार हे लाडू करून घ्यायचे. हे बघा एकदम अप्रतिम असे हे आपले लाडू होतात. असे घट्ट आधी दाबून घ्यायचे, हे बघा, आणि मग वळून घ्यायचे. मस्त असे आहे बघा असे लाडू होतात. मोठी साईज छोटी साईज काय असेल ते करून घ्यायची. आता मी बाकीच्या तऱ्हेने असेच लाडू करून घेते. बघा असं तुम्ही काढून घेतलं ना, खाली तूप लावून ठेवलं आहे तर व्यवस्थित बघा असं चिटकत नाही, व्यवस्थित लाडू होतात. मग आपल्याला कमी जास्त काय असेल तर दुसऱ्या बाजूचा थोडासा घ्यायचा आणि असे लाडू करायचे. आता हे मी लाडू करून घेते आणि मग अशा प्रकारे मी बाकीचे लाडू करून घेते मंडळी. हे बघा आता हे आपले अर्धे लाडू तयार झालेले आहे आणि पाणी पण थंड झालेलं आहे. आता हे साईडला कडेला तीळ लागलेले असतात ना, तर आता मग थोडं बा बाया मंद गॅसवरती आपल्याला हे गरम करून पुन्हा हे आपण असे लाडू सर्व वळून घ्यायचे. आता हे मी सर्व लाडू पुन्हा असं हे थोडं गरम करते आणि सर्व लाडू अशा प्रकारे वळून घेते. हे बघा मंडळी, छान असे आपले मकरसंक्रांत स्पेशल तीळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. खूप छान होतात, नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.